तर आंबेडकर जयंतीनिमित्त nagpurच्या मोहननगर खलासी लाईन क्रीडा प्रबोधिनी आणि संबोधी बुद्ध विहारच्या वतीनं खलासी लाईन ते संविधान चौकापर्यंत महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत परिसरातील अनेक नागरिक सहभागी झाले होते.
दरवर्षीप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त ही रॅली महारॅली निघत महारॅली निघत आहे आणि ही रॅली संविधान चौक सं संबोधी बुद्धविहार ते पूर्ण टेंट लाईन, मोहननगर, गड्डूधाम आणि अ, आर संविधान चौक इथे समाप्त होणार आहे. हे सगळे आमचे खलास लाईनचे आणि इतर खलास लाईन बाहेर गेले हे सगळे अनुयायी ह्या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या जयंतीच्या दिवशी सगळे येतात आणि बाबासाहेबांना मानवंदना करतात.